दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी स्थापन केलेल्या तीन महत्त्वाच्या संघटना बघणार आहोत. तर त्यासाठीची ट्रिक आहे MDH. MDH मसाले तर तुम्हाला माहितीच असतील, तीच ट्रिक वापरली आहे MDH. एमसाठी मानवधर्मसभा, डी ज्ञानप्रसारक सभा आणि एचसाठी नीट लक्षात ठेवायचं परमहंस सभा. तर परमहंस सभेसाठी मी पी नाही घेतला आहे, तर हंसाचा एच घेतलेला आहे, त्यामुळे हे नीट लक्षात ठेवायचं. एम फॉर मानवधर्मसभा, डी फॉर ज्ञानप्रसारक सभा आणि एच फॉर परमहंस सभा, हे फक्त इथे लक्षात ठेवावं लागेल. बाकी ज्या ठिकाणी स्थापन करण्यात आलं होतं ते ठिकाण आहे मानवधर्मसभेचं जे ठिकाण आहे ते आहे सुरत. नंतर ज्ञानप्रसारक सभा आणि परमहंस सभा मुंबई या ठिकाणी स्थापन करण्यात आली होती आणि त्यांचे स्थापना वर्ष पण सोपे आहे लक्षात ठेवायला. एकदा MDH या पद्धती.